बाई कशाच्या नौबदा पुत्र झाला दशरथा, चला चला तेथे जाऊ, कौशल्येचे बाळ पाहू. राम दशरथ के घर जन्मे, घराना हो तो ऐसा लोग दर्शन को. बस मी का सांगतो, रामाचा जन्म झाला तर अयोध्येत आनंद आहे, मायबापालाही आनंद आहे. कृष्ण जन्म झाला आणि देवकी पहिल्या एसटीनं गेवराईला आली. ताटे साहेब पेढे घ्या. ऐकलं कुठं? तिथे चिंता आहे. सोडवा सोडवा मिठी, लपवा लपवा जगजेठी, आणि उशीर करू नका. जणी कंसासी
माझ्या बाळासी
विरोधाभास पहा. रामचंद्राचा जन्म आनंद मायबापाला, भगवान कृष्णाचा जन्म चिंता मायबापाला. रामाचं चरित्र एक बाणी, एक पत्नी, एक वचनी. या बाबाचं अनेक बाण्या, अनेक पत्न्या, अनेक वचन. राम प्रभूचा संबंध 9 सोबत आला, कृष्णजीचा 8 सोबत आला. हे आकडे माहित आहे ना? आकडे म्हणजे ते वीज चोरतात ते आकडे नाही. जर कोणी विचारलं सर्वात स्वतंत्र मोठा अंक जगाच्या पाठीवर कोणता, उत्तर 9 आहे. बरं का चापे सर? 9 का? 9 पेक्षा मोठा अंक स्वतंत्र नाही. काय म्हणते, 10 नाही कळत का तुम्हाला? कळतं ना आम्हाला. 9 पेक्षा मोठा नाही का? मोठा आहे पण स्वतंत्र मोठा नाही. 10 शून्याचा पाठिंबा घेऊन झालं मोठं. असं कोणाच्या बळावर तर कोणी मोठं होईल. अरे शून्यानं घेतला पाठिंबा काढून तर एकचे काय हाल होईल?
म्हणून जगात स्वतंत्र मोठा अंक 9 आहे, त्याच्यापेक्षा स्वतंत्र मोठा अंक नाही. त्याला कुठेही फिरवा, स्थिर आहे तो. घरी गेल्यावर पहा, 9 2 18, 8 9 1 9 3 27, 7 9 2 36, 6 3 9 5 45, 5 4 9 6 54, 4 5 9 63, 6 3 9 8 72, 7 2 9 9 81, 8 9 1 9. सरळ नाही, आडवं लावतो. 9 2 18, 8 9 1 9, 18 2 36, 6 3 9, 36 2 72, 7 2 9, 72 2 144, 4 अधिक 4 अधिक 1 बरोबर 9. रात्रभर कागद काळे करा आणि मला मोबाईल करा सकाळी. तुलसी कहीस राम केवळ भजत निशंक, आदि अंत में एक है जैसा 9 का अंक. 9 संबंध रामचंद्राचा 9 से, भगवान कृष्णाचा 8 आहे. जन्म झाला अष्टमीला, अवतार 8वा, प्रगट झाला 8 वर्षाचा, विनंती केल्यावर लहान झाला. देवकीच्या पोटी क्रमांकही 8वाच आहे आणि पुढे कार्य केलं ते 8 स्वरूपात आहे. हे नीट आहे का? 8चा आकडाच असा आहे, त्याच्यात गाठ नाही, बाकी सगळ्या आकड्याला गाठी आहे. 1ला वर गाठ आहे, 2ला खाली गाठ, 3ला मध्येच गाठ आली, 4ला खाली गाठ आहे, 5ला उजव्या भागाला गाठ आहे, 6ला मध्ये गाठ आली, 7ला वर गाठ, 9ला डोक्यावर गाठ, बिना गाठीचा 8 छत्रीची दांडी गाठ. 8. बरं, चढ उतार आहे त्याच्यात, खाली जातं वर जातं, करून पहा. 8 दुणे 16, 6 1 7, उतरलं 1 नाही. 8 1 24, 4 2 6, 8 4 32, 3 2 5, 8 45, 4 0 4, 8 8 4 8 12, गेलं वर. हे का सांगतो? कृष्ण जीवनाशी असा 8चा संबंध आहे, जसं चढ उतार आहे. जरासंधाच्या भीतीनं मैदान सोडून पळाला, 8 दुणे 16. कारण नसताना तुटकं चाक घेऊन युद्धात भीष्मावर धावला, 8 सकम 48. विठ्ठल. काय 8 स्वरूपामध्ये तुम्ही मोजा. बालकृष्ण, लाला कृष्ण, राधा कृष्ण, गोपाल कृष्ण, युगल कृष्ण, श्री कृष्ण, भगवान कृष्ण, योगेश्वर कृष्ण. आठवं स्वरूप कार्य योगेश्वर आहे. अर्जुनाच्या रथावर जो सारथी तो योगेश्वर. हे आठवं. ऐका यशस्वी औदार्य ज्ञान वैराग्य ऐश्वर्य सहाय्य गुणवर्य वसती जसं म्हणतो भगवंत हे द्वारकेचा राजा झाला. हे सातवं स्वरूप कार्य भगवान कृष्ण. साक्षात लक्ष्मी रुक्माईच्या रूपात अर्धांगिनी झाली, हा श्रीकृष्ण. खांद्यावर कांबळा, हातात काठी घेऊन गायी चारतो, हा गोपाल कृष्ण. रास क्रीडेच्या वेळेला प्रत्येक गोपिकेला वाटतो माझ्याच पुढे कृष्ण आहे, हा युगल कृष्ण. राधेच्या सानिध्यात राहू लागला, हा राधा कृष्ण. यशोदेनं लालन पालन केलं, हा लाला कृष्ण. आणि पहिला प्रकट झाला गोकुळात, हा बाळकृष्ण नंदाघरी. मोजले तुम्ही? बाळकृष्ण, लालाकृष्ण, राधाकृष्ण, युगल कृष्ण, गोपाल कृष्ण, श्रीकृष्ण, भगवान कृष्ण, योगेश्वर. विठ्ठल.
अंश अंशांश तथावेश कला पूर्ण प्रकट्यते. अवतार अनंत आहे, मुख्य 10 आहे आणि प्रकार 6 आहे. अंश अवतार, अंशांश अवतार, आवेश अवतार, कला अवतार, पूर्ण अवतार आणि परिपूर्णतम अवतार. हे दोन परिपूर्णतम आहे, राम आणि कृष्ण. का ज्याच्या 4 व्यूह प्रगट होतात त्याला परिपूर्णतम म्हणतात. 4 व्यूह, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न हे 4. इथे श्रीकृष्ण, प्रद्युम्न, अनिरुद्ध आणि संकर्षण हे 4. म्हणून पूर्ण पूर्ण अवतार.
राम कृष्ण.